तर पावसाळ्याला बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे आणि पाऊस पण लागतोय. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज खूप दिवसानंतर ब्लॉग केलेला आहे. तर आता पाऊस पण भरपूर लागतो बाहेर आणि कसं घरामध्ये गरम गरम काहीतरी बनलं तर कसं खायची पण खूप म्हणजे खूप इच्छा होते गरमागरम पावसाळ्यामध्ये. तर त्यासाठी मी वेगळ्या प्रकारची भजी बनवली होती, तर त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी घेतले आहेत मी चार कांदे आणि दोन बटाटे घेतले आहेत. बटाट्याचे साल काढून घेतले आहेत आणि ती मी बारीक किसणीने किसून घेणार आहे. त्यासाठी एक पातेलं घेतले, त्यामध्ये घातले मीठ आणि बटाट्याचा किस काढून घेतला आहे बारीक असा. आणि आता मी तो दोन तीनदा धुवून घेणार आहे, जेणेकरून ते बटाट्याचा स्टार्च आहे ते निघून जाईल आणि जे त्याचा पूर्ण असा रस होता ते निघून गेलेला आहे. आणि तो छानपैकी एकदम सफेद पाणी आलेलं आहे. आणि हे बघा छानपैकी आपला जो किस आहे तो एकदम दिसतोय पाण्यामध्ये. तर थोडा वेळ मी तसंच ठेवलं आहे आणि जे कांदे होते ते मी उभ्या स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे कांदे कापून घेतले आहेत. आता मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ठेवणार आहे, जेणेकरून मीठ टाकून चुरून घेणार आहे, जेणेकरून त्यामध्ये पाणी सुटायला हवं. म्हणजे नंतर मग कसं कांद्यातलं पाणी निघालं की मग जास्त पाणी टाकायची गरज पडणार नाही आपल्याला, म्हणजे त्याच पाण्यामध्ये आपल्याला ते पीठ वगैरे मिक्स करून घेता येईल. तर अशा प्रकारे कांदे आणि जो किस आहे तो बटाट्याचा तो मी पूर्ण त्यामधलं पाणी गाळून घेतलेला आहे. तो बघा पूर्ण असं म्हणजे एकदम कोरडा झालेला आहे किस. तर अशा प्रकारे एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालणार आहे मी दोन बारीक हिरवी मिरची घालणार आहे. आणि या प्रकारची भजी तुम्ही एकदा बनवून बघा, खूप मस्त अशी टेस्टी आणि क्रिस्पी आणि क्रंची आणि खूप वेगळ्या प्रकारची खमंग अशी लागतात ही. त्यामध्ये घातलं आहे अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल मसाला लाल तिखट, एक चमचा धने पावडर आणि चवीपुरता मीठ. तर मीठ आधी पण घातलं होतं आपण, त्यामुळे थोडंसं कमीच घालायचं आहे मीठ. आणि त्यामध्ये घालणार आहे दोन चमचे तांदळाचं पीठ आणि सहा चमचे घालणार आहे बेसन. तर बेसनाचं प्रमाण एकदम मोजूनच घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जास्त कमी नाही करायचं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ आणि सहा चमचे बेसन आणि थोडासा ओवा जो क्रश करून घ्यायचा आहे आपण हाताने. ओव्याने कसं टेस्ट भारी येते. आणि अशा प्रकारे पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे, पाणी न घालता पीठ मळायचं आहे. जे आपण कांद्यामध्ये मीठ टाकलं होतं त्याने त्याचं ते पाणी सुटेल आणि बटाट्याचं पण थोडंफार निघेलच पाणी बटाट्याच्या किसाचं, तर त्यानेच आपलं पीठ मळून होईल, पाणी एक्स्ट्रा घालायचं नाही आहे. तर अशा प्रकारे मी मळून घेतलेलं आहे. छान सगळं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर कापून टाकणार आहे आणि सोबतच मी माझ्याकडे दोन हिरव्या मिरच्या होत्या मोठ्या, तर त्या पण मी कापून घेणार आहे आणि त्यांची पण भजी बनवणार आहे, आम्हाला आवडतात म्हणून. तर दोनच होत्या मिरच्या, तर दोनच मिरचीची करून घेणार. त्या उभ्या एका मिरचीचे दोन केले कारण की खूप मोठ्या होत्या मिरच्या, त्यामुळे त्याचे दोन भाग कापून घेतले आणि मधून पण त्याला कट करून घेतलं आणि त्यामधले बी काढून घेतले, जास्त तिखट लागू नये. आणि त्यामध्ये मी थोडंसं मीठ लावणार आहे, जेणेकरून मिरची जास्त तिखट लागू नये. आणि मिरची मिरचीमध्ये मीठ टाकलं तर जरा टेस्ट पण छान येते. तर त्यासाठी मी आता बॅटर तयार करते.
मिरचीच्या भजीसाठी वेगळं बॅटर हवं आणि थोडीशी बटाट्याची पण बनवणार आहे. एका एका बटाट्याची मोठ्या मुलीला आवडतात त्यासाठी तिच्यासाठी बनवणार आहे. तर हे मिरची भजीसाठी आणि बटाट्याच्या भजीसाठी एकच बॅटर असणार आहे. तर तीन चार चमचे बेसन घेतलं, त्यामध्ये थोडंसं हळदी पावडर, थोडासा मसाला आणि धने पावडर घातले आणि चवीपुरतं मीठ आणि हे असं मिक्स करून घेतलं. आणि कसं पीठ आपल्याला एकदम घट्ट ठेवायचं आहे, जास्त पातळ ठेवायचं नाही आहे. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलं आहे. तर हे योग्य बॅटर तयार झालेलं आहे मिरचीच्या भजीसाठी. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे जेणेकरून मिरचीला पीठ लागेल असं. आणि हा एक बटाटा मी स्लाइसमध्ये कापून घेतला आहे. तर जे कांदा भजी होती त्यासाठी जे मी बॅटर केलं होतं तर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आहे कापून आणि बटाट्याच्या भजीमध्ये पण टाकले आणि तेल तापत ठेवलं आहे. तर काय करायचं, कांद्या भजीमध्ये दोन चमचे तेलाचं मोहन घालायचं आहे, गरम तेल घालायचं आहे, जेणेकरून आपली भजी क्रिस्पी हो होणार छान. तर आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी सुटलेलं आहे त्याला, म्हणजे मी बराच वेळ भिजवून ठेवलेली, नाहीतर भिजवल्याबरोबर लगेच बनवायला हवी. तर तेल तापलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता भजी सोडते. तर जास्त पण घालायची नाही आहेत. तर हे बघा अशा प्रकारे मी भजी तर सोडलेली आहेत. तर थोडंसं एक मिनटं तरी खालच्या साईडने शिजवून मी परतून घेणार आहे ते. तर गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचे, एकदम लो पण नाही आणि एकदम हाय पण नाही, नाहीतर करपून जातील आपली भजी. आणि हे बघा छानपैकी गोल्डन ब्राऊन झालेली आहेत आपली भजी. तर छान अशी खेकडा भजी पण म्हणू शकतो, इकडे आमच्याकडे खेकडा भजी पण म्हणतात आणि खूप सुंदर अशी चव लागते या भजीची, एकदा बनवून बघा तुम्ही. तर उरलेली पण मी तशीच करून घेते. तर साध्या कांद्याच्या भजीपेक्षा ही कांद्याची बटाटा आणि कांद्याचा किस करून मिक्स करून घेतलेली आहे, ती खूप सुंदर यम्मी आणि खूप म्हणजे भारी वेगळी टेस्ट लागते. आणि ओवा घातल्यामुळे तर भज्याची टेस्ट एकदम भारीच लागते. तर हे दोन तीनदा बनवली होती मी, त्यामुळे म्हणलं एकदा आता बनवली होती, एकदा रेसिपी शेअर करूया. तर छानपैकी बाकीची पण भजी बनवून झालेली आहेत. तर आता मिरचीची भजी बनवून घेते. तर मिरची डायरेक्ट पिठामध्ये बुडवून डायरेक्ट तेलामध्ये सोडायचे, त्याला काही एवढं जास्त कष्ट घ्यायचे नाही आहेत. आणि मिरच्या कशा दोनच असल्यामुळे जास्त भजी झालेली नाही आहेत. तर ही बघा कांद्याची भजी माझी तयार झाली आहेत, कांदा आणि बटाट्याच्या, आणि एकदम क्रिस्पी झालेली आहेत, एकदम कुरकुरीत अशी. हे बघा एकदम सॉफ्ट नाही अजिबात, एकदम कुरकुरीत झालेली आहेत. आणि आपली मिरचीची भजी बघूया, तर ते पण छानपैकी तयार झालेली आहेत. आणि कसं आता तेल कमी झाल्यामुळे ते एकमेकांना चिपकले आहेत, पण जेव्हा त्या पूर्णपणे शिजून तयार होतील तेव्हा एकदम मोकळ्या होणार त्या.
तर मिरची भजी पण आता शिजून तयार आहे, तळून झालेली आहे. आणि आता जे एक बटाटा मी स्लाइस करून ठेवलेला होता त्याची पण भजी करून घेते. आणि ते बटाट्याची भजी माझ्या मोठ्या मुलीला आवडतात म्हणून तिच्यासाठी स्पेशल बनवली आहेत. आणि मिरची भजी मला आवडतात म्हणून बनवली आणि कांदा भजी नवऱ्याला आवडतात म्हणून बनवलेली आहेत. सगळ्यांच्या आवडीनिवडी जपून करावं लागतं. तर बटाट्याची भजी भजी पण तयार आहेत. आणि एकच बटाटा किसल्यामुळे जास्त नाही, दहा बाराच बटाटा भजी झालेली आहेत आणि जास्त कोण खाणार नाही. तर अशा प्रकारे आपली छान अशी खमंग कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही पण बनवून बघा आणि तुमच्या कुटुंबाला खायला घाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.